कॉमस्कोरनुसार आता सकाळ आहे देशातील नंबर एकची वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्च रोजी अर्थमंत्री अजित पवार सादर करणार आहेत. या अर्थसंकल्पात तरी सरकार कर्जमाफी करेल या आशेवर आपले शेतकरी आहेत. भाजप आणि महायुतीनं केवळ कर्जमाफीच नाही तर कर्जमुक्तीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलं आणि सत्ता काबीज केली होती. कर्जमुक्ती म्हणजे शेतकऱ्यांकडे जेवढं कर्ज आहे तेवढं कर्ज माफ केलं जाईल असा त्याचा अर्थ होतो. राज्यातील शेतकऱ्यांकडे जवळपास एकतीस हजार कोटी रुपयांचं कर्ज थकीत आहे आणि सरकारनं आश्वासन दिल्याप्रमाणे सरकारनं हे सर्व कर्ज माफ करण्याची शेतकऱ्यांची आता मागणी आहे. तसंच ही मागणी राज्याच्या अर्थसंकल्पात आपले अर्थमंत्री अजित पवार पूर्ण करतील आणि शेतकऱ्यांचा सातबारा आश्वासनाप्रमाणे कोरा करतील अशी अपेक्षा आता सर्वांनाच आहे. आता सरकारनं सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर केली, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यावरून सध्या मोठा वाद देखील आहे. या लाडक्या बहीण योजनेसाठी सरकार वर्षाला छत्तीस हजार कोटी रुपयांचा खर्च देखील करत आहे. लाडक्या बहिणीप्रमाणे शेतकऱ्यांनाही कर्जमाफीचं आश्वासन देऊन सरकार सत्तेत आलंय. मग शेतकऱ्यांचं मागच्या तीन चार वर्षांपासून थकलेलं एकतीस हजार कोटींचं कर्ज सरकार माफ करू शकत नाही का, असा प्रश्न आता शेतकरी विचारत आहेत. मागील वर्षी दुष्काळामुळे उत्पादन घटलं, यंदा बाजारभाव पडल्यानं कर्ज परतफेड करणं अशक्य झाले. तर सरकारचं कर्जमुक्तीचं आश्वासन यामुळे राज्यातील शेतकऱ्यांकडे तब्बल एकतीस हजार कोटींचं कर्ज थकलेलं आहे. राज्यात महायुती सरकार सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच पूर्ण अर्थसंकल्प असेल. महायुतीने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आपला शब्द पाळावा आणि कर्जमाफी करावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. आता विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. भाजपनं एक पाऊल पुढे जाऊन कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं प्रचारादरम्यान खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यावेळी सांगितलं होतं. उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कर्जमुक्ती करण्यात येईल असं सांगितलं होतं. भाजप आणि महायुतीच्या आश्वासनाला प्रतिसाद देत शेतकऱ्यांनी महायुतीला घवघवीत यश दिलं. तेव्हापासून शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत. राज्यातील जवळपास निम्म्या शेतकऱ्यांकडे बँकांचं कर्ज थकीत आहे. थकीत कर्जाची रक्कम सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एकतीस हजार कोटींच्या दरम्यान आहे. सध्या चर्चा आहे की सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन दिल्यानं शेतकरी कर्ज भरत नाहीत, पण ही गोष्ट काही प्रमाणात खरी असली तरी पूर्ण सत्य नाहीये, कारण कर्ज भरण्या इतपत शेतकऱ्यांचं अर्थकारण सक्षम झालेलं नाहीये आणि ही परिस्थिती मागच्या तीन चार वर्षातली आहे. आपण जर मागच्या दोन वर्षांचा आढावा घेतला तर दोन हजार तेवीस मध्ये देशामध्ये दुष्काळी परिस्थिती होती. उत्पादन खर्च जास्त आला पण उत्पादन कमी झालं होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादनातून योग्य परतावा मिळाला नाही. मागच्या वर्षी कापूस आणि सोयाबीनचं उत्पादन कमी राहूनही अपेक्षित भाव शेतकऱ्यांना मिळाला नाही. तूर आणि हरभऱ्याच्या भावात तेजी आली, पण या तेजीचा फायदाही खूपच कमी शेतकऱ्यांना मिळाला आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कमी भावातच आपला माल विकावा लागला.
आता चालू हंगामाचा जर आपण एक आढावा घेतला तर चालू हंगामात उत्पादन जास्त असूनही बाजारभाव नाही आहे. कापूस आणि सोयाबीनचे भाव निचांकी पातळीवर पोहोचले. सोयाबीनचा बाजार तर गेल्या पंधरा वर्षातील निचांकी पातळीवर आलाय. सध्या पिकांना मिळत असलेल्या बाजारभावातून उत्पादन खर्चही निघत नाही. मग शेतकरी कर्ज कसं भरणार याचा विचार आता सरकारनं करणं गरजेचं आहे. आता कर्ज थकल्यानं शेतकऱ्यांच्या अनेक बाजूनं कोंडी होते. शेतकऱ्यांच्या आर्थिक चक्राला खीळ बसते. नवीन कर्ज मिळत नाही. उलट शेतकऱ्यांना मिळणारे इतर लाभ देखील कर्ज खात्यामध्ये वळवले जात आहेत. हमीभावानं माल विकल्यानंतर खात्यात जमा होणारे पैसे कर्ज खात्यात वजा केले जात असल्याचं काही शेतकऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी आवश्यक बनली आहे. आता शेतकऱ्यांचं कर्ज थकल्याचं खापर बहुतांश वेळा शेतकऱ्यांवर फोडलं जातं. परंतु आपण जर बारकाईनं एकूणच शेतकऱ्यांचा अर्थकारणाचा विचार केला तर या परिस्थितीला एकतर नैसर्गिक संकट आणि त्याहून काहीसं अधिक हे सरकारनं आणलेलं संकट कारणीभूत असतं. आता मागच्या वर्षी आपल्याला माहिती आहे की दुष्काळी परिस्थिती होती. आता दुष्काळ असल्यामुळे साहजिकच उत्पादन घटलं होतं. या परिस्थितीमध्ये आपल्या शेतकऱ्यांना चांगल्या बाजारभावाची अपेक्षा होती. बाजारामध्ये काही शेतीमालांचे भाव हे विक्रमी पातळीवर पोहोचले किंवा उच्चांकी पातळीवर पोहोचले, परंतु आपल्या शेतकऱ्यांना त्याचा कितपत फायदा झाला. आता कापूस आणि सोयाबीन ही आपली दोन महत्त्वाची पिकं आहेत. या दोन महत्त्वाच्या पिकांबद्दल बोलायचं झालं तर गेल्या तीन वर्षांपासून या पिकांचे बाजारभाव सातत्याने कमीच होत आहेत. परंतु ज्या काही पिकांमध्ये उदाहरणार्थ तूर, मूग, उडीद किंवा हरभरा या पिकांच्या बाजारभावात तेजी आली, ही तेजी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलीच नाही. अगदी बोटावर मोजण्या एवढ्या शेतकऱ्यांना या तेजीचा फायदा झाला, म्हणजे वाढलेल्या बाजारभावाचा फायदा झाला होता. मग जर शेतकऱ्यांना उत्पादन खर्च भरून निघावं एवढं जरी उत्पन्न मिळत नसेल तर शेतकरी कर्ज भरणार कसं आणि आपल्या इतर गरजा भागवणार कशा, याचा विचार आता सरकारनं करावा आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी आता सर्व स्तरातून केली जाते. बरं, शेतकरी काही मध्येच उठून कर्जमाफीची मागणी करत नाहीयेत. खुद्द सरकारनं म्हणजेच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच विरोधी पक्षातल्या महाविकास आघाडीनं देखील शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं. आता शेतकरी सरकारनं आपलं आश्वासन पाळावं, आपल्या शब्दाला जागावं हीच मागणी करतायत. मग आता सरकार शेतकऱ्यांविषयी जे काही धोरण राबवतंय आणि कर्जमाफीला बगल देतं याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.